मी पवन साळवे, Nirbhidpavan two point zero या यूट्यूब चॅनलमध्ये मी आज पुन्हा तुमचं स्वागत करतोय. गर्दी दाखवून TICKET मिळवायचं वेड, मतदारांनी जागं व्हायलाच हवं या विषयावर आपण बोलणार आहोत. आत्ताच्या सिच्युएशनमध्ये काही उमेदवार गर्दी दाखवून पैशाचं आमिष देऊन मतदारांना गर्दी जमवण्याचं काम करत आहे आणि ते गर्दी जमवून TICKET मिळवण्याचं काम देखील करत आहेत. DAUND नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी आता जोर धरू लागली आहे. प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते, युवा नेतृत्व आणि सामाजिक कार्यकर्ते आपले TICKET मिळावं म्हणून आपली ताकद दाखवताना दिसत आहे. पक्षाच्या कार्यालयाबाहेर घोषणा, झेंडे आणि गर्दी यांचा माहोल तयार झालाय. पण या गर्दीच्या मागे असलेलं सत्य काहीच वेगळं आहे. काही ठिकाणी उमेदवार गर्दी दाखवण्यासाठी चक्क मतदारांना पैशाचं आमिष दाखवत आहेत. एवढंच नव्हे तर माझ्या पाठीमागे एवढ्या महिला, एवढे पुरुष आहेत, मला TICKET मिळायलाच हवं असं म्हणत पक्ष कार्यालयात हात जोडताना दिसत आहे. पण प्रश्न असा आहे, गर्दी दाखवून मिळालेलं TICKET खरंच जनतेचं प्रतिनिधित्व करतं का? TICKET कोणाला मिळतंय हे सध्या कुणालाही ठाऊक नाही, पण TICKET मलाच मिळालं पाहिजे या हट्टात काही जण लोकशाहीचं स्वरूपच विसरत आहेत. मग आता जबाबदारी आहे आपली. गर्दी बघून प्रभावित होऊ नका, घोषणा ऐकून दिशाभूल होऊ नका. निवडणुकीच्या दिवशी विचार करा, शिक्षित, जबाबदार आणि काम करणाऱ्या उमेदवारालाच मतदान करा. कारण जर पुन्हा चुकीचा उमेदवार निवडला तर आपल्या घरासमोरचं गटार, अंधारातला रस्ता आणि कोरडा नळ हे सगळं पुन्हा तसंच राहणार आहे. म्हणून गर्दी करा, घोषणा द्या, पण मतदानाच्या दिवशी फक्त शिक्षित आणि काम करणाऱ्या उमेदवारालाच आपलं अमूल्य मत द्या. नक्कीच आपलं अमूल्य मत हे तुमच्या प्रभागाचं भविष्य बदलू शकते. परंतु तुम्ही जर पैसे घेऊन जर मतदान करण्यासाठी गेला तर तुमचं नुकसान होणार हे मात्र तितकंच खरं. पण ह्या लोकशाहीच्या काळामध्ये आज चित्र आपल्याला भलतंच पाहायला मिळतंय. ते चित्र म्हणजे असं, काही राजकीय पक्ष ज्या उमेदवाराच्या पाठीमागे गर्दी आहे त्याच गर्दीवाल्याला TICKET देताना दिसतंय. पण एक सामान्य सामाजिक कार्यकर्ता जो तळमळीने पक्षासाठी काम करताना दिसतो मात्र त्यालाच तिकिटापासून डावलताना दिसतंय. कारण होय, हे दौंड शहराचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. दौंड शहरामध्येच कित्येक सुशिक्षित, चांगले एज्युकेटेड उमेदवार यांना डावलून मंदबुद्धीचे, त्यांना ग चा म, म चा म समजत नसणाऱ्या उमेदवारांनाच आता TICKET देऊन या सामान्य जनतेच्या डोक्यावर बसवण्याचं काम काही राजकीय पक्ष करत आहेत. होय, या राजकीय पक्ष आपल्या मताची सुपारीच देत आहे अशा चुकीच्या उमेदवाराला देऊन. नक्कीच समाजाने, नागरिकांनी, या मतदारांनी तुम्हाला पैसे देऊन, गर्दी दाखवून, तुमच्या गर्दीच्या माहोलच्या पाठीमागे स्वतःच TICKET घेऊन निवडून येण्यासाठी हा सर्व खटाटोप चालू आहे. हा जर खटाटोप कितीही तो उमेदवार करत असला तर सुशिक्षित, एक निर्भीड आणि एक तुमचा आवाज या नगरपालिकेमध्ये मांडणारा असेल तरच तुम्ही त्या व्यक्तीला मतदान करा. परंतु जो व्यक्ती समाजाच्या मूलभूत गरजा काय आहे, प्रभागामधील मूलभूत गरजा काय आहे, या गोष्टीचा जर त्याचा अभ्यास नसेल तर अशा उमेदवाराला देऊन पुन्हा एकदा तुमच्या मताचं बाजारीकरण करू नका. एकदा आपण संधी देतो, पुन्हा पाच वर्ष तेच भोगत राहतो. त्यासाठी येणाऱ्या मतदानाच्या दिवशी विचार करूनच सुशिक्षित आणि चांगल्या एज्युकेटेड उमेदवारालाच मतदान करा. सांगायचं तात्पर्य एवढंच, काही राजकीय पक्ष चांगल्या उमेदवारांना डावलून ज्या उमेदवाराला काहीच येत नाही अशा उमेदवारांना उमेदवारी देऊन मतदारांचं सुपारी त्या उमेदवाराच्या हातात दिलेली दिले, दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यासाठी सजग मतदारांनी जागे व्हा आणि येत्या निवडणुकीला कुणाचे पैसे खायचे, कुणाला काय करायचंय, तुमच्या समोर पैसे येऊन ओततील, पैसे टाकतील, अनेक प्रकारचे आमिष देतील, परंतु अशा उमेदवारांना निवडून न देता जो व्यक्ती पैसे न वाटता तुमच्या मतावर हिंमत करत असेल, हिंमत दाखवत असेल, तुमच्या मताच्या जोरावर तुमचं रक्षण करायचं जर स्वप्न पाहत असेल, अशाच उमेदवाराला मतदान करा. जर पैसे वाटून तुमचं मत मत विकत घेणारा जर उमेदवार असेल तर अशा उमेदवाराला मतदान करू नका. जर अशा उमेदवाराला मतदान केलं तर तुमची किंमत तीनशे चारशे पाचशे रुपयाची, तो निवडून आल्यानंतर त्या पाचशे रुपयावर हजारो करोड रुपये कमवू शकतो. त्यासाठी पैसे न वाटणारा उमेदवार असेल तर त्याला मतदान करा, परंतु पैसे वाटून तुमचं मत जर मागत असेल अशा उमेदवाराला हाय बाय करा आणि पैसे न वाटणाऱ्या उमेदवाराला मतदान करा आणि तुमचं प्रभागाचं भविष्य उज्ज्वल करा. माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून जर तुम्ही जागृत झाला तर मला आनंदच होईल आणि तुम्ही अशा उमेदवाराला मतदान कराल अशी अशीच अपेक्षा करतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या Nirbhidpavan two point zero या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका आणि मला तुम्ही अशीच साथ द्या. धन्यवाद.